नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Congress ने आता वोट चोरीचा एक नवा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि या मुद्द्याच्या निमित्ताने आजूबाजूला जे काही घडतंय ते जर समजून घ्यायचं असेल तर Congress नेते Rahul Gandhi आणि त्यांच्या मातोश्री सोनिया गांधी यांची मानसिकता समजून घेण्याची गरज आहे. सत्तेवर येण्याचा जन्मसिद्ध अधिकार फक्त गांधी आणि नेहरू घराण्याचा आहे. मग असं असताना 2014पासून 2024पर्यंत आज तागायत हिंदुस्थानची जनता Narendra Modi यांना पंतप्रधान पदावर विराजमान कशी काय करते असा प्रश्न या दोघांच्या मनात आहे आणि त्याच्यामुळे आपला जन्मसिद्ध अधिकार मिळवण्यासाठी वाटेल ते करण्याची यांची तयारी असते, वारंवार खोटं बोलण्याची सुद्धा तयारी असते आणि त्यामुळेच Rahul Gandhi यांनी वोट चोरीचा नवा मुद्दा आता उपस्थित केला आणि हा मुद्दा घेऊन ते मैदानात उतरलेले आहेत. आता या मुद्द्याच्या निमित्ताने आजूबाजूला जे काही घडतंय ते पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे आपण याच्या आधी पण पाहिलेलं आहे. Rahul Gandhi यांनी या देशामध्ये Chowkidar Chor Hai नावाची एक मोहीम राबवली होती आणि त्या मोहिमेच्या निमित्ताने देशभरामध्ये जे काही घडत होतं तेच आता पुन्हा या नव्या मोहिमेच्या निमित्ताने घडताना दिसत आहे. आता या नव्या मुद्द्याचं काय होणार असा प्रश्न निश्चितपणे आपल्या मनात असेल आणि त्याचं जर उत्तर हवं असेल तर Chowkidar Chor Hai या प्रचार मोहिमेच्या दरम्यान सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय घडलं हे पुन्हा एकदा जाणून घेणं गरजेचं आहे. Rahul Gandhi यांना असं म्हणायचं आहे की भाजप जरी केंद्रातील सत्तेवर विराजमान आहे तरीसुद्धा ही सत्ता त्यांना जनतेने दिलेली सत्ता नाही आहे. जनादेश हिरावून ते हे सत्तेवर बसलेले आहेत, त्यांनी जनतेची फसवणूक केलेली आहे, त्यांनी Vote Chori केलेली आहे असं Rahul Gandhi यांचं म्हणणं आहे. आणि हे तेच Rahul Gandhi आहेत जे 2024च्या लोकसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर 2019च्या तुलनेत आपल्या जागा दुप्पट झाल्या म्हणून मिशांना पीळ देत होते, आपण जिंकलो आहे अशा प्रकारचा दावा करत होते. Rahul Gandhi यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये दावा केला होता की कर्नाटकमध्ये मतांची चोरी झालेली आहे. म्हणजे त्यांनी एका मतदारसंघाचं उदाहरण दिलं आणि त्यांनी असा दावा केला की या मतदारसंघामध्ये अशी गडबड झालेली आहे आणि याचा अर्थ सगळ्या देशामध्ये तशाच प्रकारची गडबड झालेली आहे. वोट चोरीचं हे प्रकरण आहे आणि भाजपने हे निवडणूक आयोगाला हाताशी धरून घडवलेलं आहे. निवडणूक आयोगाने तेव्हा त्यांना सांगितलं होतं की तुम्ही जे काय म्हणताय ते शपथपत्राच्या द्वारे तुम्ही निवडणूक आयोगाच्या समोर सादर करा, परंतु Rahul Gandhi यांनी काखावर केल्या. त्यांनी असं म्हटलं की मेरा वचन ही है शासन, म्हणजे शिवगामी देवीच्या थाटात Rahul Gandhi म्हणाले की मी जे बोललो तेच शपथपत्र आहे. Rahul Gandhi पत्रकार परिषदांच्या माध्यमातून मीडियाशी बोलताना निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांना धमकावत असतात, सांगत असतात की आमची सत्ता आली तर निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांची रवानगी तुरुंगात करण्यात येईल. आता याची दखल निवडणूक आयोगाने घेतली नसती तरच नवल होतं, कारण निवडणूक आयोगावर सातत्याने शरसंधान केलं जात आहे, त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्याचा प्रयत्न होतोय. मुख्य निवडणूक अधिकारी ज्ञानेश कुमार यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि Rahul Gandhi यांच्या सगळ्या आरोपांना उत्तर दिलं. परंतु हे फक्त उत्तर नव्हतं, निवडणूक आयोगाने आता Rahul Gandhi यांना आव्हान दिलेलं आहे की तुम्ही जे काय म्हणताय ते शपथपत्राद्वारे आमच्यासमोर सादर करा किंवा 7 दिवसात हे जर तुम्ही केलं नाहीत तर जनतेची माफी मागा. निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक आयोगाचे सुमारे 1 कोटी कर्मचारी आणि राजकीय पक्षांचे सुमारे 10 लाख पोलिंग एजंट निवडणुकीवर लक्ष ठेवून असतात आणि अशा परिस्थितीमध्ये Vote Chori अशक्य आहे असा दावा मुख्य निवडणूक अधिकारी ज्ञानेश कुमार यांनी केलेला आहे. आणि एक प्रक्रिया असते, जर तुम्हाला एखाद्या मतदाराच्या मतदानावर संशय असेल तर पोलिंग एजंट त्याच्यावर आक्षेप घेऊ शकतात. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पुढच्या 45 दिवसामध्ये हरलेला उमेदवार तक्रार करू शकतो की निवडणूक व्यवस्थित झालेली नाही आहे, कारण जिंकलेला उमेदवार तक्रार करण्याचं काही कारणच नाही आहे, तक्रार हरलेला उमेदवारच करेल. परंतु या दोन्ही गोष्टी झालेल्या नाही आहेत. ना निवडणुकीच्या काळामध्ये पोलिंग एजंटनी आक्षेप घेतला ना उमेदवारांनी अशा प्रकारची तक्रार केलेली आहे. मग Rahul Gandhi कोणत्या आधारावर वोट चोरीचा दावा करतायत असा सवाल निवडणूक आयोगाने उपस्थित केलेला आहे. जेव्हा एखाद्या तर्काला उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे तेवढ्याच तोडीचा, तेवढ्याच ताकदीचा तर्क नसतो तेव्हा तुम्ही काय करता? तेव्हा तुम्ही बेटकुळ्या फुगवून दाखवता, तेव्हा तुम्ही धमक्या द्यायला लागता आणि Rahul Gandhi नेमकं तेच करतायत. निवडणूक आयोगाने घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये Rahul Gandhi यांची बिनपाण्याने हजामत करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे Rahul Gandhi आणि त्याचे चेलेचपाटे प्रचंड संतप्त झालेले आहेत. सहकारी पक्षांना सुद्धा प्रचंड राग आलेला आहे. त्यामुळे हे सगळे मिळून आता निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये महाभियोग दाखल करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यासाठी जमवाजमव सुरू झालेली आहे. वोट चोरीचा हा मुद्दा देशभरामध्ये चालवण्याचा प्रयत्न Rahul Gandhi आणि त्यांचे सहकारी ताकद लावून करतायत. हा जो पॅटर्न आहे तो अजिबात नवा पॅटर्न नाही आहे. Chowkidar Chor Hai ही प्रचार मोहीम राबवताना सुद्धा Rahul Gandhi यांनी हाच पॅटर्न वापरला होता. Chowkidar Chor Hai ही प्रचार मोहीम राफेल विमानाच्या खरेदीच्या संदर्भात राबवण्यात आली होती. खरं तर अत्यंत पारदर्शी करार होता, याच्यामध्ये अजिबात मध्यस्थ नव्हता. एका सरकारने दुसऱ्या सरकारशी केलेला हा करार होता. Rahul गांधींनी या खरेदीबाबत काही प्रश्न उपस्थित केले होते. त्यांचा पहिला मुद्दा होता की राफेलची खरेदी चढ्या भावाने करण्यात आलेली आहे, याच्यामध्ये पारदर्शकतेचा अभाव आहे. हा संपूर्ण करार करताना, खरेदी प्रक्रिया पार पाडताना नियम पाळण्यात आलेले नाही आहेत असाही त्यांनी आक्षेप घेतला होता. खरं तर राफेल खरेदीचा मुद्दा देशाच्या संरक्षणाशी संबंधित होता, त्यामुळे याच्यामध्ये असे अनेक संवेदनशील मुद्दे होते जे उघड करणं सरकारला शक्य नव्हतं, कारण हे अत्यंत गोपनीय होते आणि त्याचाच फायदा घेऊन Rahul Gandhi सरकारवर आरोप करत होते. 2019मध्ये लोकसभेच्या निवडणुका होत्या. 2018पासून हा मुद्दा तापवण्याचे प्रयत्न सुरू झाले. 2018च्या उत्तरार्धामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आणि सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. या संपूर्ण खरेदी प्रकरणाची CBI चौकशी करावी अशी मागणी Congress च्या लोकांनी न्यायालयामध्ये केली होती. प्रत्यक्षात याचिकेची सुनावणी जेव्हा सुरू झाली तेव्हा 14 डिसेंबर 2018 रोजी सर्वोच्च न्यायालयाने ही Congress ची जी याचिका आहे ती फेटाळली. CBI चौकशीची मागणी तर फेटाळली. या संपूर्ण खरेदीमध्ये पूर्ण पारदर्शकता होती, संशय घ्यायला कुठेही जागा नाही आहे असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. 2018मध्ये राफेल खरेदीच्या संदर्भात याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली, परंतु एप्रिल 2019मध्ये या संपूर्ण प्रकरणाला एक नवं वळण मिळालं.
सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा फेरआढावा याचिका दाखल करण्यात आली आणि ही याचिका दाखल झाल्यानंतर केंद्र सरकारने आक्षेप घेतला. सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली की ही याचिका दाखल करताना याचिकाकर्त्यांनी अशी काही कागदपत्र वापरली आहेत जी संवेदनशील आहेत, जी गोपनीय आहेत, जी संरक्षण दलाशी संबंधित आहेत आणि तिथून ही गहाळ झालेली कागदपत्र याचिकाकर्त्यांनी वापरलेली आहेत. परंतु सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारची ही विनंती अमान्य केली. आता केंद्र सरकारची विनंती सर्वोच्च न्यायालयाने नाकारली, हा आपला विजय आहे असा अर्थ Rahul Gandhi यांनी याच्यातून काढला आणि त्याच्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा दावा केला की सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याचा अर्थ Chowkidar Chor है असा होतो. आणि त्याच्यानंतर हा प्रचार देशभरामध्ये राबवण्यात आला, अत्यंत जोरात राबवण्यात आला. Rahul Gandhi यांच्या या पत्रकार परिषदेनंतर देशभरामध्ये Chowkidar Chor Hai ही मोहीम अत्यंत ताकदीने राबवायला सुरुवात झाली. लोक म्हणजे Congress चे नेते Chowkidar Chor Hai अशी टी शर्ट घालून फिरू लागले. म्हणजे आता मिंटा देवीचे टी शर्ट घालून Congress चे कार्यकर्ते आणि नेते जसे फिरतायत तसेच संसदेमध्ये गोंधळ घालण्यात आला. देशभरामध्ये Congress चे जे चेलेचपाटे आहेत, म्हणजे Congress चे समर्थन करणारे पक्ष, Congress ची तैनाती फौज, हे पक्षसुद्धा Rahul Gandhi ंनी जे आरोप केलेले आहेत ते उचलून धरायला लागले. याचं कारण काय होतं? याचं कारण होतं 2019ची लोकसभा निवडणूक. त्या निवडणुकीच्या आधी Narendra Modi हे भ्रष्ट आहेत हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची ही बदनामी मोहीम आखण्यात आली होती आणि Congress चे नेते, कार्यकर्ते, Congress चे समर्थक पक्ष प्रचंड ताकदीने देशभरामध्ये ही मोहीम राबवण्याचा प्रयत्न करत होते. देशभरामध्ये अशा प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न करत होते. न खाऊंगा न खाने दूंगा अशा प्रकारची घोषणा देणारा हा पंतप्रधान हा सुद्धा भ्रष्ट आहे, म्हणजे आमच्यासारखाच आहे. म्हणजे Congress ने जसे फाळके मारले तसे फाळके Narendra Modi सुद्धा मारतात, हे लोकांच्या मनामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न या प्रचार मोहिमेच्या माध्यमातून करण्यात आला. Congress ने राबवलेल्या Chowkidar Chor Hai या प्रचार मोहिमेचा कायद्याने सोक्षमोक्ष लावण्याचा निर्धार भाजपच्या नेत्याने केला. 12 एप्रिल 2019 रोजी भाजपच्या खासदार मीनाक्षी लेखी यांनी या बदनामी मोहिमेच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली, अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला. सर्वोच्च न्यायालयाच्या नावाचा वापर करून ही प्रचार मोहीम राबवण्यात येते असं मीनाक्षी लेखी यांनी त्यांच्या याचिकेमध्ये म्हटलं होतं. 15 एप्रिलला सर्वोच्च न्यायालयाने याच्या संदर्भात Rahul Gandhi यांना जाब विचारला. त्यांनी असं म्हटलं की Chowkidar Chor Hai अशी टिप्पणी आम्ही कधीच केलेली नाही आहे, किंवा Narendra Modi आणि त्यांच्या सरकारच्या विरोधात तुम्ही जे आरोप केलेत राफेल विमान खरेदीच्या संदर्भात, त्या आरोपांची सुद्धा आम्ही पुष्टी केलेली नाही आहे. Rahul Gandhi आणि त्यांच्या चेलाचपाट्यांच्या म्हणजे त्यांची जी लीगल टीम आहे त्यांच्या हे लक्षात आलं की हे प्रकरण Rahul Gandhi यांच्या अंगाशी येऊ शकतं, कदाचित Rahul Gandhi यांची रवानगी तुरुंगात होऊ शकते. आणि त्याच्यानंतर Rahul Gandhi यांनी पुन्हा एकदा काखावर केल्या. देशभरामध्ये Narendra Modi आणि त्यांच्या सरकारच्या विरोधात अत्यंत भिकारी अशी बदनामी मोहीम राबवल्यानंतर फक्त खंत व्यक्त करून Rahul Gandhi यांना या प्रकरणावर पडदा पाडायचा होता. परंतु त्यांच्या लक्षात आलं की अशा प्रकारे पडदा पाडता येणार नाही, तेव्हा त्यांनी बिनशर्त माफी मागितली आणि असं कारण दिलं की राजकीय प्रचाराच्या दरम्यान गरमागरमीमध्ये अजाणतेपणी गैरसमजातून हे विधान करण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने Rahul Gandhi यांना खडसावलं की तुम्ही ज्या पदावर आहात त्या पदावर राहताना सजग राहून बोललं पाहिजे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने जे म्हटलं त्याचा अर्थ असा होता की डोकं ठिकाणावर ठेवून बोलत जा. त्याच्यापुढे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आमच्या एखाद्या आदेशानंतर तो आदेश न वाचता त्याच्यावर तुम्ही टिप्पणी करता हे खरोखरच दुर्दैवी आहे. म्हणजे Rahul Gandhi यांच्या बुद्धिमत्तेचे सुद्धा 3-13 सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळी केले होते. Rahul Gandhi जेव्हा सरकारच्या विरोधात एखादा आरोप करतात, सरकारची बदनामी करतात, तेव्हा ते न्यायालयामध्ये कधीच जात नाही. न्यायालयामध्ये लढण्याचं काम करतात कपिल सिब्बल किंवा अभिषेक मनु सिंघवी. राफेल प्रकरणामध्ये सुद्धा नेमकं तेच झालं. कपिल सिब्बल Congress च्या वतीने न्यायालयामध्ये युक्तिवाद करत होते. त्यांनी असं सांगितलं की ही जी खरेदीची प्रक्रिया आहे ती संपूर्ण संशयास्पद आहे. ही खरेदी प्रक्रिया पार पाडताना नियमांचं पालन करण्यात आलेलं नाही आहे. परंतु कपिल सिब्बल यांच्या या आक्षेपांची हवा सर्वोच्च न्यायालयाने काढली आणि त्यांनी सांगितलं की संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आहे आणि नियमांचा कुठेही भंग झालेला नाही आहे. म्हणजे Chowkidar Chor Hai हा जो आरोप आहे, हा जो सगळा बदनामीचा घटनाक्रम आहे, तो जर पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की देशाच्या पंतप्रधानांवर शरसंधान केलं जातं, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला जातो, चिखलफेक केली जाते, त्यांची बदनामी केली जाते मीडियाच्या माध्यमातून, त्यांची बदनामी केली जाते सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यांच्या विरोधात शेलकिया शब्दांचा प्रयोग केला जातो. एक असा नेता ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे कधीही आरोप झालेले नाही आहेत, त्याच्यावर ते लोक आरोप करतात ज्यांचं संपूर्ण खानदान भ्रष्टाचाराशी संबंधित आहे, त्यांच्या खानदानातल्या प्रत्येक नेत्यावर कधीतरी भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. त्यांना हे सिद्ध करायचं असतं की तुम्ही जे म्हणताय ना की मी स्वच्छ आणि तुम्ही सगळे भ्रष्टाचारी, ते खरं नाही आहे, आम्ही सुद्धा भ्रष्टाचारी आहोत आणि तुम्ही सुद्धा भ्रष्टाचारी आहात. हा सगळ्या या बदनामी मोहिमेचा अर्क होता आणि अर्थसुद्धा होता. आता हे सगळं घडून गेल्यानंतर एखाद्या नेत्याचे तुम्ही देशभरामध्ये धिंडवडे काढलेत, तुम्ही काढलेत, तुमच्या कार्यकर्त्यांनी काढलेत, तुमच्या नेत्यांनी काढलेत, तुमच्या सहकारी पक्षांनी काढलेत, मोठ्या प्रमाणामध्ये चिखलफेक करण्यात आली. या संपूर्ण मोहिमेची अखेर कशी झाली तर Rahul Gandhi यांनी न्यायालयाच्या समोर हात जोडले, माफी मागितली आणि सगळ्या प्रकरणावर पडदा पडला. परंतु तुम्ही जी घाण केलीत, तुम्ही जी चिखलफेक केलीत, तुम्ही जी दुसऱ्याची बदनामी केलीत, त्याचं काय? त्याची शिक्षा तुम्हाला कोण देणार? Rahul Gandhi हे हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत. म्हणजे एखादी चूक करतात, माफी मागतात, मोकळी होतात, पुन्हा ती चूक करतात, पुन्हा माफी मागतात. आता या प्रकरणामध्ये Rahul Gandhi यांच्या लक्षात आलेलं आहे की बिनबुडाचे आरोप करायचे, कोणत्याही प्रकारचे पुरावे द्यायचे नाहीत, समोरच्याची बदनामी करायची आणि एवढं सगळं करून तुम्हाला काय भोगावं लागतं? फक्त कोर्टाच्या समोर जायचं आणि माफी मागायची. एखाद्या नेत्याची किंवा एखाद्या घटनात्मक संस्थेची बदनामी करायची आणि ही बदनामी करणं चुकीचं आहे हे जेव्हा कायद्याद्वारे सिद्ध होतं तेव्हा माफी मागायची. Rahul Gandhi यांच्यासाठी हा अत्यंत स्वस्तातला सौदा आहे. त्यामुळे Rahul Gandhi हे वारंवार करत राहणार, तोपर्यंत करत राहणार जोपर्यंत अशा प्रकारचे आरोप करून Rahul Gandhi यांना तुरुंगात जावं लागत नाही. आता बिहारमध्ये निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये हा मुद्दा तापवण्याचा प्रयत्न Rahul Gandhi पूर्ण ताकदीने करतायत. Rahul Gandhi यांनी बिहारमध्ये मत अधिकार यात्रा काढलेली आहे. 16 दिवसांची ही यात्रा आहे आणि या यात्रेच्या काळामध्ये Rahul Gandhi अशाच प्रकारचे बिनबुडाचे आरोप करत राहणार, कोणतेही पुरावे दिल्याशिवाय. आणि त्यांची संपूर्ण इकोसिस्टीम कामाला लागलेली आहे. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी निवडणूक आयोगावर आरोप केलेला आहे की बिहारमध्ये ज्या मतांची छाटणी झाली, 65 लाख काहीतरी मतदार मतदार यादीतून गाळण्यात आलेले आहेत, ती छाटणी दलितांना या मतदार यादीतून बाहेर काढण्याचं कारस्थान आहे. काही लोक असं म्हणतात की ही जी छाटणी आहे ती अल्पसंख्याक मतदारांना मतदार यादीतून बाहेर काढण्याचा डाव आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना धमकावण्याचा प्रकार झाला. त्यांना सांगण्यात आलं की आमची सत्ता आली तर तुम्हाला तुरुंगात टाकू. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर चिखलफेक सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा हे सगळं प्रकरण पुन्हा एकदा न्यायालयामध्ये जाईल, Rahul Gandhi यांच्या अंगलट येईल, तेव्हा Rahul Gandhi पुन्हा काय करतील? Rahul Gandhi पुन्हा एकदा न्यायालयाच्या समोर हात जोडतील, माफी मागतील आणि म्हणतील की प्रचाराच्या गरमागरमीमध्ये हे सगळं झालं, गैरसमजातून झालं, अजाणतेपणी झालं आणि माफी मागून पुन्हा एकदा स्वतःची सुटका करून घेतील. आणि हे जे काही लोकशाहीचे धिंदवडे काढण्याचे प्रयत्न Congress आणि NDA आघाडीच्या नेत्यांकडून सुरू आहेत ते आता सर्वसामान्य मतदारासाठी सहन करण्याच्या पलीकडे गेलेले आहेत. मुख्य निवडणूक अधिकारी ज्ञानेश कुमार यांनी Rahul Gandhi यांना इशारा दिलेला आहे की 7 दिवसात शपथपत्र दाखल करा किंवा जनतेची माफी मागा. Rahul Gandhi या दोन्हीपैकी काही करणार नाहीयेत, ते बेछूट आरोप करत राहणार. भारताची जनता लोकशाहीचे हे धिंदवडे अगदी उघड्या डोळ्यांनी बघते, विषण्णपणे पाहते. परंतु एक दिवस असा येईल की सहनशक्तीचा कडेलोट होईल आणि जनतेला Rahul Gandhi आणि त्यांच्या Congress पक्षाच्या विरोधात रस्त्यावर उतरावं लागेल. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते कॅमेरामॅन मिथिल कदम आणि व्हिडिओ एडिटर अजय शेळके. नमस्कार आणि धन्यवाद.